जय भीम मित्रांनो, नमो बुद्धाय. मित्रांनो, मी महादेव कांबळे, PM news channel प्रतिनिधी. आपण या ठिकाणी पाहत आहात की प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी दादर येथील चैत्यभूमी या ठिकाणी महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशाच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, हे पाहत आहात की हे आंबेडकर अनुयायी गेली 5 दिवसापासून या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी वेगवेगळ्या देशाच्या कानाकोपऱ्यात आलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी ते बघा, ते आराम करत आहेत. बरेच अनुयायी या ठिकाणी आराम करत आहेत आणि पुढे स्टेजवर भीमगीताचा कार्यक्रम चालू आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी आपले आदर्श डॉक्टर आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी हा लाखोच्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहे. मित्रांनो, पूर्ण शिवाजी पार्क हा पूर्ण आंबेडकरमय झालेला आहे, पूर्ण बौद्धमय झालेला आहे. जिकडे पाहावा तिकडे निळे झेंडे आणि जिकडे पाहावा तिकडे बौद्ध अनुयायी, बौद्ध उपासक, आंबेडकरी अनुयायी मित्रांनो या ठिकाणी आहेत. आपण सध्या पाहत आहात की PM news चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह आपण पाहत आहात की मुंबई येथील दादर चैत्यभूमी या ठिकाणी हे दृश्य आहे. मित्रांनो, आपण पाहत PM news चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी शिवाजी पार्क मैदानामध्ये भीमगीताचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे वेगवेगळ्या आंबेडकरी संघटनेने आणि या भीमगीताचा कार्यक्रमाचा आस्वाद तमाम आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी घेत आहेत. बऱ्याच अनुयायांनी आपले आदर्श डॉक्टर आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणी बसलेले आहेत. या मैदानामध्ये बरेच अनुयायी या ठिकाणी आराम करत आहेत. आपले मुलं बाळं घेऊन सुद्धा सोबत घेऊन हे अनुयायी कशाचीही पर्वा न करता आपल्या गावातून डायरेक्ट मुंबईच्या दिशेने वाट मिळेल त्या वाहनाने येतात आणि या ठिकाणी आपले आदर्श डॉक्टर आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतात. मित्रांनो, हे आपण दृश्य पाहत आहात PM news चॅनलच्या माध्यमातून डायरेक्ट थेट प्रक्षेपण आहे दादर चैत्यभूमी शिवाजी पार्क येथून. मित्रांनो,
6 डिसेंबरची ही वार्ता करतात.
आई, तुमचं नाव काय?
आचार्य अत्रे पोहोचले.
बरं, तुम्ही कुठून आलात आई?
की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत
बरं, तुम्ही प्रत्येक वर्षी इथे येता?
मृत बाबासाहेब.
बरं, मी PM news channel प्रतिनिधी, ठाणे जिल्हा, मुंबई ताई. मी पत्रकार आहे महादेव कांबळे. तर आपण ताई प्रत्येक वर्षी इथे येता पोहून? बरं, मग तुम्ही आपल्या बाबासाहेबांना विनम्र अभिवादन केलं?
हे भारतातल्या लोकांना एका महार.
केलं का अभिवादन?